आजचा पहिला प्रश्न, अमेरिकन गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय पहा. ए आंग सॅन, बी Kenneth Kaunda, C Nelson Mandela, D Martin Luther King. उत्तर आहे डी मार्टिन ल्युथर किंग. दुसरा प्रश्न, इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? A Maharashtra, B Telangana, C Odisha, D Jharkhand. आणि उत्तर आहे सी ओडिशा. तिसरा प्रश्न.